जीवनाच्या वाटेवर चालत असताना असं एकतरी ठिकाण नक्की असावं की जिथे जाण्यासाठी कोणत्याही कारणाची गरज पडू नये. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे जाण्यासाठी मन हे चोवीस तासातील प्रत्येक सेकंदाला आठवण करून देईल. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे गेल्यावर आयुष्य जगण्याची मजा द्विगुणित होईल असं नेहमी वाटतं. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे पोचल्यावर मी स्वतःला भेटतो किंवा भेटते असं सतत वाटतं. असं एकतरी ठिकाण असावं जिथून उठून लवकर दुसरीकडे जाऊच नये असं वाटतं. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे मन अगदी हरवून जाईल. असं एकतरी ठिकाण नक्की असावं तिथे मोठा आणि मनमोकळा श्वास घेता यावा. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे खळखळ पाण्याप्रमाणे मनावरील भार वाहून जाईल असं वाटतं. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे गेल्यावर रोजच्या कामामधून काही क्षण थोडं स्वतःसाठी आहेत असं वाटतं. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे कोणत्याही बंधनं नसावीत. हृदयामधून हुरहुर करत असणारा काहीतरी नाविन्यपूर्ण असं नक्कीच अलगद बाहेर येईल असं वाटतं. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे काही क्षणांसाठीच का होईना पण घरातली छोटी छोटी ती बंधनं बाजूला ठेवून बसता यावं. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे हरवून जावंसं वाटेल. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे घड्याळाकडे बघण्याचा विचार देखील मनात येऊ नये. असं एकतरी ठिकाण असावं जिथे वारंवार जावंसं वाटेल. असं एकतरी ठिकाण असावं जिथे एक वेगळा आनंद मिळेल. असं एकतरी ठिकाण असावं जिथे जायचा कधीही कंटाळा येऊ नये. असं एकतरी ठिकाण असणं जिथे अचानक चिरंतर काळापासून स्वयंचलित सुरू असणाऱ्या निस्वार्थ अशा श्वासांकडे लक्ष वेधले जाईल आणि पुन्हा पुन्हा मोठा श्वास घेऊन तो क्षण जगावासा वाटेल. असं एकतरी ठिकाण असावं जिथे चिंता नाही तर नकळतपणे चिंतनामध्ये मग्न व्हावंसं वाटेल. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे गेल्यावर गगनभरारी करणाऱ्या त्या पाखरांचा मनमोहक ध्वनी ऐकूशी वाटेल. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे अवकाशामध्ये चालणारा तो नैसर्गिक खेळ पाहतच राहावासा वाटेल. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे चांदण्यांची चमक अगदी मन भरून पाहतच राहावीशी वाटेल. असं एकतरी ठिकाण नक्की असावं जिथे थोडं बसून आयुष्यामध्ये कोणते रंग भरण्याची गरज आहे याचा विचार करता यावा, जेणेकरून आयुष्य विविध रंगांनी भरून जाईल.
असंच ते आपलं आवडीचं आणि आपुलकीचं क्षणभर विश्रांतीचं ते ठिकाण. आपल्या प्रत्येकाचं असं एक ना एक ठिकाण नक्की असतं. मग विलंब कसला, जाऊन त्या ठिकाणी मंत्रमुग्ध होऊया, कारण आजचा दिवस पुन्हा कधीच येणार नाही. धन्यवाद.